नमस्कार, कशा आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाहू शकता मी आज छान अशी आता मुलांच्या परीक्षा झाल्यानंतर छान अशी आपल्या मुलांना सुट्ट्या लागणार आहेत, तर त्यांना दुपारच्या वेळेस किंवा इकडून तिकडून खेळून आले की त्यांना काही काही ना काही तोंडात टाकायला आवडतं आणि गोड खाण्यापेक्षा मुलांना थोडंसं चटपटीत आवडतं. म्हणून मी आज छान असं मुलांच्या आवडीचा जास्त तिखट न करता आणि सुंदर असं भडंग बनवणार आहे. पाहू शकता ह्या मी लाह्या घेतलेल्या आहेत. छान अशा ह्या अर्धा किलो लाह्या आहेत. छान अशा कुरकुरीत आहेत, बघू शकता. आणि त्यासाठी काय मसाला लागणार आहे, सुहाना मसाला घेतलेला आहे, जो दिवाळीत आपल्याला चिवड्याबरोबर मिळतो किंवा चिवड्यासाठी आपण आणतो, त्याच्यात भडंगसुद्धा होते. तर पाहू शकता हा मसाला आहे. परत इथं जिरं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, कढीपत्ता आहे, शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या आहेत, 7-8 घेतलेल्या आहेत कट करून, पाहू शकता तुम्ही. आणि त्या वाट्या ह्या मसाल्याच्या डब्यातल्या आहेत माझ्या. ही मी भाजकी डाळ आहे, ह्याला काही ठिकाणी डाळवण म्हटलं जातं किंवा तुम्ही फुटाणे असतात ना, ते जे साल काढून तेही घेतलं तरी चालेल. ते मी एक वाटी घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मक्याचे पोहे घेतलेले आहेत. मक्याचे पोहे हे सुद्धा आपण बघा चिवड्यात घालतो, ते सुद्धा घेतलेत. माझ्या मुलाला खूप आवडतात म्हणून मी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं भडंग बनवत आहे, छान अशी मस्तपैकी. तर हेही घेतलेलं आहे. आता त्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, छान असे गरम मसालेसुद्धा मी घेतलेले आहेत, तेही तुम्हाला मी आता दाखवते. पाहू शकता हे गरम मसाले आहेत, तेही गरम मसाले घेऊ शकता. मी रामबंधूचा मसाला घेतलेला आहे, परत धना पावडर घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, जास्त नाही, थोडंसं किंचित, जास्त तिखट आपल्याला बनवायचं नाही आहे, का तर मुलं खाणार आहेत, मुलांना ते बादलं गेलं नाही पाहिजे. उन्हाळ्यात मुलं जास्त पाणी पितात, त्यामुळं एक मोकळ्या वेळेत काहीतरी खाऊ बनवायचं म्हणून ते मी घेतलेलं आहे. छान असं कोणतेही गरम मसाले घेऊ शकता. पिठी साखर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, धना पावडर. आता कढईमध्ये मी छान असं तेल गरम करून आपले जे आधीचे पदार्थ दाखवले होते मी तुम्हाला, डाळ, शेंगदाणे, परत ते मक्याचे पोहे, हे आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे. आता मी हे असं तेल गरम झालं आहे का नाही ते बघायचं आहे. शेंगदाणा टाकून तो पट दिशेवर आला की आपण समजून जायचं की तेल गरम झालेलं आहे. हे पहा, मी शेंगदाणे छान असे आता खरपूस असे तळून घेणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला कमेंट करून प्लीज सांगा. आणि प्लीज जर माझ्या यूट्यूब चॅनलला कोणी नवीन असेल तर प्लीज प्लीज मला लाईक सबस्क्राईब करा. तुमचे सबस्क्राईब माझ्यासाठी खूप लाख मोलाचे आहेत. मला खूप सपोर्टची गरज आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्ही माझे व्हिडिओ बघताय हे मला समजेल आणि मी त्यानुसार आणखी नवीन नवीन व्हिडिओ मी बनवत राहीन. हे पहा, शेंगदाणे तळून झालेले आहेत, छान असे क्रिस्पी असे शेंगदाणे मी तळलेले आहेत, ते आता मी साईडला घेत आहे.
सर्व शेंगदाणे आपल्याला तेल नितळूनच घ्यायचं आहे. ते झालं की आपल्याला मक्याचे पोहे आहेत ना, ते आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. ते सुद्धा खूप छान आणि मस्त भडंगमध्ये लागतात, इतके चवीला तर इतके छान लागतात ना, काय सांगू तुम्हाला, मला तर खूपच आवडतात. पाहू शकता मक्याचे पोहेसुद्धा आपले छान असे तळले गेलेले आहेत. तेही आपल्याला तेल नितळून साईडला करून घ्यायचे आहेत. माझे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत, त्यासाठी मी सर्वांची मनापासून पहिल्यांदा माफी मागत आहे. मुलाची परीक्षा आहे आणि टायमिंग जुळत नाही आहे, व्हिडिओ करायला वेळ लागतो, एडिटिंगला वेळ लागतो, त्यासाठी माझ्याकडे टायमिंग नाही आहे, म्हणून माझे व्हिडिओ लेट लेट येत आहेत. त्यासाठी पुन्हा एकदा समक्ष मी सर्वांची माफी मागत आहे. पण प्लीज असं समजू नका की मी यूट्यूब चॅनल बंद केला आहे. माझा यूट्यूब चॅनल बंद नाही मी करणार आहे, कंटिन्यू चालू राहणार आहे. ही भाजकी डाळ मी टाकत आहे आता, तीसुद्धा आपल्याला छान तळून घ्यायची आहे. ती जास्त नाही, मंद गॅसवरच तळायची आहे तिला. ती पटदिशी भाजली जाते, कारण ती ऑलरेडी ती भाजकी डाळ आहे, ते म्हणून तर तिला भाजकी डाळ म्हणतात. ऑलरेडी ती भाजलेली असते, त्यामुळे तिला जास्त तळायची गरज नसते, लगेच काढून घ्यायची असते. तर प्लीज माझ्या चॅनेलला जर खरंच सांगते, कुणीही नवीन असेल आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करा. खूप खूप गरज आहे तुमच्या सबस्क्राईबची. थोडेसे व्हिडिओ लेट येतील पण येणार आहेत हे 100%. आता ते सर्व आपलं तळून झालं की आपण आता हे लाह्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स केलं, असं मिक्स करायचं आहे छान असं एकजीव करायचं आहे. माझा मुलगाही बसला होता शेजारी की मी कसं करते, त्याला खूप आवड आहे की मी स्वयंपाक करत असेल किंवा कोणताही नवीन पदार्थ बनवू द्या किंवा काही बनवू द्या, त्याला खूप आवड असते की तो जोपर्यंत तयार होऊन त्याच्या पोटात जात नाही तोपर्यंत तो तिथेच असतो. आता हे मी थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे, आपलं जास्त तेल होतं. आता आपल्याला फक्त मसाले भाजण्यासाठी जेवढं तेल लागणार आहे तेवढंच मी तेल ठेवलेलं आहे. आता मी छान असं तेल तापलं, तेल ऑलरेडी आपलं तापलेलंच आहे. मी आता जिरं टाकत आहे. जिऱ्यालासुद्धा असं छान असा तडका आलेला आहे. कढीपत्ता टाकून पण छान असा तडका आणायचा आहे. जर तुम्हाला ह्याच्यात मिरची टाकायची असेल तर टाकू शकता, मी मिरची नाही टाकत आहे. मिरची टाकली की बाधू शकतं म्हणून मुलांना. आता त्यामध्ये हे छान आपले आता गरम मसाले आहेत तेही आपण मिक्स करायचे आहेत. गॅस आपल्याला मंद किंवा बंद केला तरी चालेल. ह्या लसणाच्या पाकळ्या 7-8 अशा उभे काप करून घेतलेल्या आहेत. ते असे छान असे थोडेसे ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत मस्तपैकी. ते भाजल्यानंतर ना आपण जे गरम मसाले होते तेही आपण त्याच्यात टाकायचे आहेत. आता हळद टाकायची आहे. हळद मी सांगायची राहिले मगाशी, हळदसुद्धा घ्यायची आहे तुमच्या आवडीनुसार.
आता आपण गरम मसाले जेवढे घेतले होते तेवढे मी टाकणार आहे. फक्त साखर आणि मीठ हे शेवटला टाकणार आहे, तेही तुम्ही चवीनुसार घ्यायचं आहे. जर तुम्हाला ऑप्शनला आहे साखर, साखर थोडीशी कशी थोडीशी टाकायची म्हणजे छान असं चव येते म्हणून. तर पाहू शकता तुम्ही छान हे गॅस मी बंद केलेला आहे, कारण तेल ऑलरेडी आपलं गरम होतं, त्यामुळे जास्त गरम करायची गरज नाही आहे. गॅस बंद करूनच आता हे तुम्ही ह्या कढईमध्ये सुद्धा लाह्या घालू शकता किंवा तुम्ही जे मोठं पातेलं घेतलं असेल तर त्याच्यात लाह्या मिक्स करू शकता. पण माझं कढई छोटी पडते आणि लाह्या जास्त आहेत म्हणून मी ते सर्व त्याच्यात टाकलेलं आहे. आता त्या कढईमध्ये थोड्याशा लाह्या टाकून आपण छान कढई ती पुसून घ्यायची आहे लाह्यांनी. आता सर्व असं मिक्स करायचं आहे, सर्व एकजीव झालं पाहिजे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की त्याच्यावर आपल्याला वरून छान अशी पिठी साखर आणि मीठ घालायचं आहे. कशी दिसत आहे. आता आपण काय करायचं आहे, जर सर्व करताना तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडीशी वरून कोथिंबीर, लिंबू पिळून जर घेतली ना तर इतकी छान आणि अप्रतिम लागते की काय बोलायला नको. लहानांपासून मोठ्यांपर्यंत
छान चव अशी लागते, खूप मस्त चवीला लागतं, म्हणून मी तसं केलेलं आहे.
कसा वाटत आहे भडंग बनवलेलाचा व्हिडिओ? आवडल्यास शीतल वर्ल्ड्स चॅनलला लाईक सबस्क्राईब करा प्लीज. चॅनलला नवीन असेल तर प्लीज प्लीज मला लाईक सबस्क्राईबचे बटन दाबून सपोर्ट करा. धन्यवाद.